डिलिव्हरी देण्यासाठी गेलेल्या झोमॅटो कंपनीच्या डिलिव्हरी बॉयकडे तंबाखूची मागणी केली. त्याने तंबाखू खात नसल्याचे सांगितल्यावर तीन जणांनी मारहाण करून जबरदस्तीने मोबाईल हिसकावून घेतला. हा प्रकार शुक्रवारी 9 तारखेला रात्री 12:30च्या सुमारास धनकवडी येथील अंबो स्कूल जवळील सार्वजनिक रोडवर घडला आहे. याबाबत ओंकार हनुमंत कुंभारी, वय 20, राहणार तळजाई पठार, धनकवडी, पुणे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून शंतनू लोहार, मंग्या आव्या, अंदाजे वय 18 ते 20, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, यांच्यावर IPC 394, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे वडील झोमॅटो कंपनी डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतात. शुक्रवारी रात्री 12:30च्या सुमारास धनकवडी येथील नवनाथ नगर येथे डिलिव्हरी देण्यासाठी दोघेजण गेले होते. त्यावेळी आरोपींनी फिर्यादी यांच्याकडे तंबाखू मागितली. फिर्यादी यांनी मी तंबाखू खात नाही असे सांगितले. याचा राग आल्याने फिर्यादी यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच लाईटच्या ट्यूबची नळी हातावर मारून गंभीर जखमी केलं. त्यानंतर फिर्यादी यांचा मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेऊन पळून गेले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश नलावडे हे करीत आहेत.